हॅलो, जय हिंद जय महाराष्ट्र. हे बघा, आज दिव्यांग लोकांसाठी आज एक महत्त्वाची आणि चांगली बातमी आज आलेली आहे बघा. तर परवा दिवशी एक मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये दिव्यांगांनी <clears throat> आंदोलन केलं. तर ते आंदोलन केलं तर त्याचा हे दिव्यांगांना फायदा मिळाला बघा. तर याच्या आधी पण सुप्रियाताई सुळे यांनी पण मागणी केली होती दिव्यांगांसाठी, ती अशी की दिव्यांगांना घरपट्टी ही माफ करावी, शंभर टक्के सूट द्यावी, अशी त्यांनी पण मागणी केली होती. आणि त्या मागणीचं आणि मागणीचं बघा आज आपले पुणे जिल्हापरीषद महाराष्ट्रात पहिली पुणे ह्या जिल्हा परिषदेने हा निर्णय घेतला आणि माननीय कलेक्टर साहेब यांच्या अंडरमध्ये हा निर्णय झाला बघा. तर दिव्यांगांना शंभर टक्के घरपट्टी माफ म्हणजे भरायची नाही आणि पन्नास टक्के पाणी पट्टी माफ असं म्हणजे त्यांचा निर्णय झाला. तर याचं श्रेय खरंच जिल्हा परिषदेचे कार्यकारी मंडळ तसेच कलेक्टर साहेब यांना पण यांनाच द्यायला पाहिजे. कारण हे आंदोलकांनी बरेच दिवसांपासून आंदोलन चाललं होतं की बाबा आम्हाला पेन्शनमध्ये आमचं काय परवडत नाही, हे नाही, तर आम्हाला घरपट्टी ती घरपट्टी माफ व्हावी. तर ती आज बघा त्यांनी निर्णय म्हणजे आज नाही म्हणजे परवाच निर्णय मीटिंगमध्ये निर्णय झाला की त्यांना म्हणजे आजपासून त्यांची घरपट्टी शंभर टक्के माफ, पाणीपट्टी फक्त पन्नास टक्के भरायची असा निर्णय झाला बघा. तर खरंच त्यांचे आभार मानले पाहिजे कलेक्टर साहेबाचे आणि जिल्हा परिषदेचे. पुणे जिल्हापरीषद अशी आहे, ती एवढा मोठा जिल्हा आहे, त्या जिल्ह्याने हा एवढा मोठा निर्णय केला आहे. तसे आणखीन पस्तीस जिल्हे बाकी आहेत, तर जी त्या पस्तीस जिल्ह्याच्या लोकांचीसुद्धा ही घरपट्टी पाणीपट्टी माफ व्हावी. कारण महाराष्ट्रात जर एक जिल्हा असं करू शकतो तर बाकीच्या जिल्ह्यांनी पण असे निर्णय घेतले पाहिजे आणि त्याचं आंदो हे को म्हणजे निवेदन करून त्यांनीसुद्धा या अशा स्कीम जिल्हा परिषद नेऊन ह्या राबवल्या पाहिजेत. कारण खरोखरच दिव्यांग हा म्हणजे काही काम करणार असतो, त्याला हे थोडीफार सवलत जर दिली आणि हे ग्रामपंचायतीपासून पंचायत समितीपासून यांनी सुरुवात करावी म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यांनी, आणि हे आंदोलन करून आणि प्रत्येक कलेक्टर साहेब म्हणा, झेड पीचे अध्यक्ष म्हणा, झेड पीचे अध्यक्ष म्हणा, यांना निवेदन देऊन त्यांनी पण हे पुण्यासारखं सांगावं, बा एवढा मोठा पुणे जिल्हा आहे, त्यांनी आज दिव्यांगांसाठी एवढं बघा माफ केलं आहे, तर आम्हाला पण का नको आहे, आम्ही पण महाराष्ट्रीयन आहोत. तर असं सगळ्या जिल्ह्यांनी हा निर्णय घेतला पाहिजे आणि संपूर्ण सगळ्या जिल्ह्याच्या दिव्यांगांनी असे म्हणजे निवेदन मानलं पाहिजे. कारण महाराष्ट्रात आपण एका राहतो तर मग बघा आता हे पुणे जिल्हा महाराष्ट्रात म्हणजे पहिला जिल्हा पुणे जिल्हा असा आहे की त्यांनी हे निर्णय घेतला बघा, दिव्यांगासाठी शंभर टक्के घरपट्टी माफ, पाणीपट्टी पन्नास टक्के. तर ह्या एकदम म्हणजे निर्णय हा एकदम चांगला निर्णय घेतला आहे बघा. तर दुसरी गोष्ट, दिव्यांग लोक ही म्हणजे एक तर पेन्शन त्यांना पंधराशे, त्यातून लाईट बिल, फोन बिल, हे ते हे पंधराशे रुपयात काय परवडत नाही, पण चला तेवढंच एक हातभार म्हणून जिल्हा परिषदेने निर्णय घेतला आहे, ही चांगली गोष्ट आहे. तसं बाकीच्या पण जिल्ह्याला हे असं आदेश त्यांनी काढावे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण दिव्यांगांना त्यांनी अशी सवलत जाहीर करावी. कारण मी हाच व्हिडिओ खास दिव्यांगांना कळण्यासाठी हा आज बनवलेला आहे बघा. आणि ही माझ्यापर्यंत हे आलं तर मग आपल्यालाच माहीत झालं आहे, पण संपूर्ण दिव्यांगांना मग कल्पना याची मिळावी आणि आपल्या जिल्ह्याची हे बाहेरच्या जिल्ह्यांना पण याची कल्पना मिळावी आणि त्यांनी पण असे निर्णय चांगले घ्यावे. तर खरंच असे निर्णय जर असे दिव्यांगासाठी घेतले तर हे फार चांगली गोष्ट आहे. तर मी आभार मानतो पुणे जिल्हा परिषदेचे आणि कलेक्टर साहेबांचे. खरंच त्यांनी हा निर्णय चांगला महत्त्वाचा निर्णय घेतला बघा. तर <clears throat> दुसरी गोष्ट अशी की आता तेच आता पुणे जिल्ह्याचा संपूर्ण बाकीचे जिल्ह्यांनी आदर्श घ्यावा आणि आपल्या आपल्या प्रत्येक दिवा जिल्ह्यातील दिव्यांगांना असं काहीतरी योजनेचा आणि अशा याचा लाभ द्यावा असं मी त्यांना विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक जिल्ह्यातील गावातील सरपंच असतील, को कोणी का कार्यकर्ते असतील, त्यांनी प्रत्येकाने गावापासून अशी सुरुवात करावी, म्हणजे परत गाव, पंचायत समिती, जिल्हा परिषदेपर्यंत ते जाईल आणि ते तुमचं तुम्हाला ते लाभ मिळेल. आणि बघा म्हणजे आता ही चांगली गोष्ट झाली आहे. तर आता हे संपूर्ण याचा लोकांनी विचार करावा आणि ह्या दिव्यांगांना थोडी मदत करण्याचा प्रयत्न करावा, हीच माझी विनंती विनंती राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.